आस्थानिके जय हो, आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा, देवती साधू संत, म्हणून दिला माझा, आरती ज्ञानराजा. आपले ज्ञान जगी, विसरले कोणी, अवतार पांडुरंगा, नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा, देवती साधू संत, म्हणून दिला माझा, आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले, विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी, पायी मस्तक ठेविले, आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा, देवती साधू संत, म्हणून दिला माझा, आरती ज्ञानराजा.
हो, हात खाली.
प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागिली.
अनुतापाचे ज्वाळी बुद्धी वरिली, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविली, अहंता ममता दौडून निज शांती वरिली. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखविला, जगदोद्धारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनांचा संदेह निरसिला. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. 13 दिवस वया रक्षुनिया उदकी, कोरड्याची काढून रक्त पिल्याचे की, अपार कविता शक्ती मिरवून इहलोकी, कीर्तन श्रवणे तुमच्या उद्धरते जनलोकी. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. बाळवेश घेऊन श्री हरी भेटला, विदिता जनिता तोची आठवा दिदला, तेणे ब्रह्मानंदे प्रेमा डोलविला, न तुके म्हणणे तुका नाम गौरविला. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझे अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संत तोषविले. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.